दिवाळी म्हटलं की दिवे, आकाशकंदील, समई, पणती, फराळ, दिवाळी अंक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फटाके. यातून आनंदाचा, उत्साहाचा प्रकाश सर्व ठिकाणी पसरतो. फटाक्यांमधून निघणारा कारंजासारखा प्रकाश हा आकर्षक आणि मोहक वाटतो. त्यामुळे फटाक्यांची ही रात्र सर्वांनाच मंत्रमुग्ध करते. पण फटाके आणि होणारं ध्वनी प्रदूषण, हवेचं प्रदूषण याच्याही चर्चा कायमच होत असतात. मात्र तरी देखील भारतात मोठ्या प्रमाणावर फटाके फोडले जातात आणि म्हणूनच दिवाळीच्या निमित्तानं भारतात फटाके आले तरी कसे? फटाक्यांचा उल्लेख आपल्या प्राचीन ग्रंथात आहे का? मुघल भारतात फटाके घेऊन आलेत का? आणि मुख्य म्हणजे भारतात फटाके कुठे तयार होतात? या सगळ्यांवर आपण बोलणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. प्राचीन ग्रंथानुसार दिवाळी हा आनंदाचा, प्रकाशाचा सण आहे. पण फटाक्यासारख्या मोठ्या आवाजाच्या कुठल्याही वस्तूचा उल्लेख त्यामध्ये नाहीये. मोठ्या आवाजाच्या फटाक्याची परंपरा खरं तर चीनमध्ये होती. फटाक्यांचा प्रचंड आवाज, त्यामुळे वाईट विचारांना मूठमाती मिळेल आणि समृद्धी नांदू लागेल अशी चीनी लोकांची श्रद्धा होती. आतिश दीपांकर नावाच्या बंगाली बौद्ध धर्मगुरूंनी 12व्या शतकात चीनमधील ही संस्कृती भारतात आणल्याचा तर्क आहे. चीन, तिबेट आणि पूर्व आशियातून त्यांनी हे आत्मसात केलं असावं अशी शक्यता आहे. भारतात 1443 मध्ये विजयनगरचा राजा दुसरा देवराया याच्या दरबारात महानवमी सणाच्या निमित्तानं फटाक्यांचा वापर करण्यात आला. अब्दुर रज्जाक यांनी नमूद करून ठेवलाय. याच काळातील इटालियन प्रवासी लुडोविका दी विर्थोमा यांनी विजयनगरमधील हत्ती संदर्भात लिहून ठेवलंय की हत्तींना फटाक्यांची भीती वाटते. फटाके वापरले गेले तर उधळलेल्या हत्तींना नियंत्रणात आणणं कठीण होऊन जातं. मध्ययुगीन भारतात सण समारंभांमध्ये, विशेष करून लग्नांमध्ये आतिषबाजी किंवा फटाक्यांच्या शोचं आयोजन केलं जात होतं. तो मनोरंजनाचा प्रकार होता. दरम्यान सध्या ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण हे सगळं जरी असलं तरी भारतात फटाके उत्पादनावर बंदी नाहीये. चीन नंतर भारत जगातील 2 नंबरचा देश आहे आणि भारतातील हे एवढं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं ते तमिळनाडूतील फटाक्यांचा कारखाना असं नाव असलेल्या गावात. तमिळनाडूतील मदुराई कन्याकुमारी मार्गावर वसलेलं शिवकाशी हे एक गाव आहे. देशातील फटाके निर्मितीचं हे सर्वात मोठं केंद्र आहे. भारतातील 90% फटाके एकट्या शिवकाशीत तयार केले जातात. इथे जवळपास 1070 परवानाधारक आहेत आणि असे 2000 फटाके निर्माते आहेत. त्यातून 3 लाख जणांना रोजगार उपलब्ध होतो. पावसाळ्यामध्ये 2 ते 3 महिने आणि दिवाळीनंतर 3 ते 4 महिने फटाका कारखाना बंद असतो. त्यामुळे स्थानिक मजूर या काळात, ऑफ सीझनच्या काळात शेतात काम करतात, मजुरी करतात. या गावामुळे चीनची फटाका उत्पादनातली दादागिरी भारतानं कधीच मोडीत काढली आहे आणि भारत फटाका निर्यात क्षेत्रातला सगळ्यात मोठा देश झालाय. कशी वाटली तुम्हाला या फटाक्याच्या गावची गोष्ट? नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.